रात्रीच्या जेवणात हलकं फुलकं तरीही चमचमीत स्वादिष्ट असं काहीतरी बनवायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ढाबा स्टाईल दाल तडका आणि त्याचसोबत मोकळा सुटसुटीत होणारा जिरा राईस कसा बनवायचा ते पाहूयात. कधी जर तुम्हाला तोच तो वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे ही दाल तडका आणि जिरा राईसची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चला तर पाहूयात रात्रीच्या जेवणाची ही अगदी साधी आणि सोपी थाळी. सगळ्यात आधी आपण इथे तूर डाळ घेतलेली आहे. एक वाटी तूर डाळ कुकरमध्ये घेतलेली आहे. ही तूर डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. दोन ते तीन वेळा आपण ही धुवून घेणार आहोत. इथे मी तूर डाळ दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे. आता मी ही वीस मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहे. एक वाटी डाळ घेतलेली होती, त्याच वाटीने दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही लांब दाण्याचा कोणताही तांदूळ घेऊ शकता किंवा कोलमचा कोणताही तांदूळ इथे तुम्ही वापरू शकता. तर हा तांदूळ देखील मी व्यवस्थित तीन चार वेळा धुवून घेतला आणि हा देखील आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचा आहे. वीस पंचवीस मिनिटांनी डाळ छान भिजली गेली की पाणी न बदलता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूयात. पाव चमचा हळद घालायची, एक चमचाभर तेल यामध्ये घालायचं, म्हणजे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. तुम्ही इथे डाळीच्या क्वांटिटीनुसार तुमच्या अंदाजाने पाणी ॲडजस्ट करा. इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यावरती जो फेस आलेला आहे तो आपण काढून टाकणार आहोत. यामुळे पित्ताचा त्रास आपल्याला अजिबात होणार नाही. नेहमी वरण करताना किंवा तूर डाळ शिजवताना ही स्टेप नक्की लक्षात ठेवा. हा फेस काढून टाकल्यानंतरच आपल्याला याला झाकण लावून मग डाळ शिजवून घ्यायची आहे. तर तिकडे डाळीचा कुकर आपण लावलेला आहे, तोपर्यंत आपण भात बनवून घेऊयात. दोन वाट्या तांदूळ घेतलेला होता, त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये मी चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाणी व्यवस्थित उकळू द्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये आपण भिजवलेला तांदूळ घालूयात. तांदूळ घालताना त्यातलं पाणी निथळून काढून घ्यायचं आणि मग यामध्ये टाकायचा, नाहीतर पाण्याचा अंदाज चुकू शकतो. भात शिजवताना त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक चमचा यामध्ये तेल टाकूयात, म्हणजे हा भात छान मोकळा असा शिजून तयार होईल. हे मिक्स करून घेऊयात आणि हा भात देखील आपण शिजण्यासाठी ठेवून देऊयात. डाळ आणि भात शिजेपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेऊयात. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे, एक मोठा टोमॅटो, लसूण, मूठभर कोथिंबीर आणि आलं अशा प्रकारे बारीक कापून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण अशा प्रकारे बारीक कापूनच यामध्ये टाकले जातात, त्याची पेस्ट बनवली जात नाही. तर अशा प्रकारे ही आपली तयारी झालेली आहे. इकडे आता भात बघूयात. भातातलं पाणी बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. अशा प्रकारे भातावरती बुडबुडे दिसायला लागले की भात थोडासा हलवून घ्यायचा आणि यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती याला शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. दोन वाट्या तांदळासाठी चार वाटी पाणी अगदी पुरेसं होतं.
तुम्ही जर वेगळा कोणता तांदूळ वापरणार असाल तर थोडंसं पाणी बाजूला गरम करून ठेवायचं, म्हणजे लागलं तर आपल्याला यामध्ये टाकता येतं. भात शिजून होईपर्यंत इतर कोणती जर तुमची तयारी करायची राहिली असेल तर ती करून घ्यायची. तर चार पाच मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता आपला भात इथे बनवून तयार आहे. इथे मला अजिबात एक्स्ट्रा पाणी लागलेलं नाही. जितकं पाणी मी आधी टाकलेलं होतं चार कप, तेवढ्याच पाण्यात तुम्ही इथे बघू शकता हा भात किती छान फळफळीत असा बनवून तयार झालेला आहे. अगदी छान मोकळा सुटसुटीत बनलेला आहे, अजिबात तुटत वगैरे नाही आहे. तर भात बनवून तयार आहे. आपण गॅस बंद करूयात आणि यावरती आता आपल्याला जिऱ्याची फोडणी घालायची आहे. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं होतं. तेल वापरण्याऐवजी तूपच वापरा, म्हणजे जिरा राईसला खूप छान चव येते. यामध्ये दोन छोटे चमचे जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडू द्यायचं, त्याचा छान सुगंध आला पाहिजे, व्यवस्थित ते तेलामध्ये फ्राय झालं पाहिजे तरच त्याचा वास जिरा राईसला लागतो. त्यामुळे तेलामध्ये ते व्यवस्थित अशा प्रकारे तडतडून घ्यायचा. भात शिजवून झाला की अशा प्रकारे एक दोन वेळा तो हलवून घ्यायचा, म्हणजे यातली वाफ बाहेर निघून जाते आणि भात छान मोकळा राहतो. यावरती आता ही जिऱ्याची फोडणी ओतून घेऊयात. जिऱ्याची फोडणी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची. इथे आपला जिरा राईस बनवून तयार आहे. गरमागरम मोकळा आणि सुटसुटीत असा झालेला आहे. जिऱ्याचा अगदी खमंग असा वास सुटलेला आहे. तर इकडे भात तयार आहे. आता आपण dal tadka बनवून घेऊयात. तर कुकरला मी तीन शिट्ट्या घेतल्या होत्या. तीन शिट्ट्यांमध्ये ही डाळ अगदी व्यवस्थित शिजून तयार आहे. ती अशा प्रकारे थोडीशी घोटून घ्यायची, म्हणजे dal tadka छान धबधबीत व्हायला मदत होते. आता याची फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी इथे मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये दोन लाल मिरच्या टाकायच्या. यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकूयात. जिरं छान तडतडू देऊयात. जिरं छान तडतडलं की दोन चमचे होईल इतकी बारीक चिरलेली लसूण, एक चमचा बारीक चिरलेलं आलं यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चिमूटभर हिंग टाकूयात आणि आता आपण दोन कांदे जे चिरून ठेवलेले होते ते कांदे यामध्ये टाकूयात. कांदा छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने कांदा छान लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकूयात. टोमॅटो देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर शिजतो. झाकून आपण हा टोमॅटो शिजवून घेऊयात.
एक मिनिटभर याला झाकून ठेवायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जातो. एक मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो छान मऊ झालेला आहे. कांदा टोमॅटो अगदी छान तेलामध्ये परतले गेलेत. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली की दाल तडक्याला खूप छान चव येते. यामध्ये आता पाव चमचा हळद घालूयात, अर्धा चमचा धने पावडर टाकूयात, लाल तिखट टाकूयात थोडीशी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जितकं तुम्हाला तिखट हवं आहे तितकी टाकू शकता. आता हे सर्व मसाले पुन्हा एकदा तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आणि यामध्ये आता आपण घोटून घेतलेली डाळ टाकूयात. डाळ छान दाटसर अशी बनलेली आहे. तुम्ही हवं तर ही पातळ बनवू शकता. इथे थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकायचं, थंड पाणी वापरायचं नाही, नाहीतर डाळीची चव पूर्णपणे बिघडते, त्यामुळे गरम पाणी वापरायचं. तर इथे मी थोडंसं गरम पाणी घेऊन डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. आता ही डाळ व्यवस्थित मिक्स करून उकळी येण्यासाठी हिला ठेवून देऊयात. काही वेळानंतर हिला छान उकळी येऊ लागली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकूयात, थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. दोन्ही डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. मीठ टाकण्यापूर्वी लक्षात ठेवायचं, आपण डाळीमध्ये शिजवताना मीठ टाकलेलं होतं, त्याचसोबत फोडणीमध्ये सुद्धा आपण टोमॅटो शिजवून घेताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने यामध्ये मीठ घालायचं आहे. आता याला छान उकळी यायला द्यायची आहे. उकळी आलेली आहे. तुम्ही हवं तर या स्टेजला पुन्हा एकदा कन्सिस्टन्सी चेक करून यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे मी थोडंसं पुन्हा गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर जास्त घट्टसर असा dal tadka हवा असेल तर तो थोडासा घट्टसर ठेवायचा. तर आता याला उकळी येईपर्यंत यासाठी लागणारा जो मुख्य तडका आहे तो आपण बनवून घेऊयात. तर या तडक्यासाठी तुपाचा वापर करायचा. इथे मी दोन चमचे तूप वितळून घेतलेलं आहे. यामध्ये दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत, एक चमचा बारीक चिरलेली लसूण टाकायची. यामध्ये आता एक चमचाभर जिरं टाकूयात. या फोडणीमध्ये देखील कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे खूप छान चव येते. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून यामध्ये लाल तिखट घालायचं, यामुळे कलर खूपच छान येतो तडक्याला. इथे मी एक चमचा होईल इतकी लाल तिखट वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये घालू शकता. आता हे मिक्स करून घेऊयात. इथे आपला हा तडका बनून तयार आहे. आता हा गरमागरम तडका आपल्या डाळीमध्ये ओतायचा आणि हा आता मिक्स करून घेऊयात.
यामध्ये घालूयात भरपूर सारी कोथिंबीर आणि इथे आपला ढाबा स्टाईल dal tadka बनून तयार आहे. शेवटी मंद गॅस ठेवून एक मिनिटभर याला झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची. तर एक मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी छान वरती तर्री आलेली आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे डाळीचा आणि अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकाल, अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टसर देखील नाही, अगदी व्यवस्थित अशी ही dal tadka बनून तयार आहे. जिरा राईस आणि दाल तडक्याचं हे अप्रतिम कॉम्बिनेशन तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच आलेलं बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला चॅनलचे सर्व नोटिफिकेशन्स मिळत राहतील. पुन्हा भेटत राहूया अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.